काल झालेल्या सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या बैठकीत काँग्रेसचे उमेदवार श्री विशालदादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी बूथ लेव्हलपर्यंत गावागावात प्रचार करण्यासाठी जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज सेवादल कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्याचे ठरवण्यात आले. 6 एप्रिल तारखेपासून 10 एप्रिल मिरज तालुका, 13 ते 16 आटपाडी, खानापूर 17 ते 20, कवठेमहांकाळ तासगाव 22 ते 25, जत 27 ते 30, कडेगाव पलूस अशा बैठका आयोजित करण्याचे ठरले. यामध्ये जिल्हा कार्यकारिणी सदस्य, सर्व तालुका अध्यक्ष सहभागी होण्याचे ठरले. यावेळी अजित ढोले यांनी कोणत्याही परिस्थितीत विशालदादा पाटील हे आपले काँग्रेसचे उमेदवार असणार असून त्यांच्या विजयासाठी आपण सर्वांनी प्रचार जोरात करावे असे मनोगतात व्यक्त केले. स्वागत प्रास्ताविक विठ्ठलराव काळे यांनी केले व शेवटी आभार राजेंद्र कांबळे यांनी मानले. यावेळी राष्ट्रपती पदक विजेते अनिल मोहिते, सेवालाल जिल्हा उपाध्यक्ष सुरेश उर्फ राजू पाटील यांनी सेवादल कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या राजश्री नलगे पाटील, सेवा दलाच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रमिला महाडिक, जिल्हा उपाध्यक्ष सूरज शिंदे, प्रमोद साठे, कवठेमहांकाळचे पोपट पाटील, शहर जिल्ह्याचे सहचिटणीस श्रीधर बारटक्के, यंग ब्रिगेड मिरज तालुका अध्यक्ष धनाजी पाटील, पलूस तालुक्याचे अध्यक्ष सुशांत जाधव, रामसिंग परदेशी, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, विटा शहरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, खानापूर तालुक्याचे अध्यक्ष मच्छिंद्र महापुरे, अरुण गवंडी, शैलेंद्र पिराळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील हेच असणार असून त्यांच्या प्रचारासाठी सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाने प्रत्येक विधानसभा वाईज 3 ते 4 दिवसाचा कार्यक्रम आखावा आणि त्यामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघ प्रत्येक गावावाईज आपली प्रचाराची यंत्रणा राबवण्यासाठी आजच्या या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून विशालदादा पाटील असणार आहेत, यामध्ये कुठलीही शंका असणार नाही. आणि त्यासाठी त्यांच्या विजयासाठी आमचे जिल्ह्याचे नेते विश्वजित कदम हे सतत कार्य करीत आहेत. त्यांना साथ देण्यासाठी सेवादलाने आपल्या जे लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त गावागावामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन प्रचार करण्यात यावे असे आवाहन आम्ही सेवादलाच्या वतीने करीत आहोत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.